आय टी इंजिनिअर वर कोयत्याने वार मैत्रिणी सोबत फिरायला गेल्यावर सोरेगाव जवळ रात्री दहा पूर्णांक तीस शतांश वाजता घडला थरार मित्रासाठी अर्धा किमी धावत गेली मैत्रीण अन सोलापूर दिवाळी निमित्त नवीन दुचाकी घेतलेला आय टी इंजिनिअर व्यंकटेश पुतले वय पंचवीस राव भारतीय विद्यापीठाजवळ हा मैत्रिणी सोबत विजयपूर रोडवर फिरायला गेला होता रात्री साडे दहाच्या सुमारास अंधारातून आलेल्या तिघांनी सुरुवातीला व्यंकटेशला गळ्यातील सोन्याचे चेन मागितली व्यंकटेशांनी नकार दिला आणि त्यांच्यात झटापट झाली त्यात एकाने व्यंकटेशच्या कपाळावर कोयत्याने वार केला त्यानंतर जखमी व्यंकटेशला अपेक्स हॉस्पिटल मध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते ऑक्टोबर अकरा रोजी सोलापूर शहरातील आवंती नगरातील एका हाऊसिंग सोसायटीत चौघे जण घुसरले त्यांनी दोन घरांमध्ये प्रवेश करून चाकू गळ्याला लावून त्या ठिकाणी जबरी चोरी केली होती त्यातील दोघे अजूनही फरार असतानाच सोमवारी ता वीस रात्री विजयपूर रोडवर दुसरी गंभीर घटना घडली आहे जेवणानंतर व्यंकटेश मैत्रिणी सोबत फिरायला गेला होता सोरेगावजवळील मुख्य रस्त्यापासून थोड्या अंतरावरील आतील रस्त्यावरून वळण घेऊन सोलापुरात येताना त्याच्यावर जीव घेणा हल्ला झाला त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन तिघांनी चोरून नेली मैत्रिणीच्या गळ्यातील चेन देखील हिसकावली पण झटापटीत फुटून चेन अंधारात खाली पडली होती दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे सहायक पोलीस आयुक्त दिलीप पवार राजन माने विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड पोलीस निरीक्षक सुशांत वराळे शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने आदींनी धाव घेतली घटनास्थळी फॉरेन्सिकची वाहने पोहोचली होती त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला त्या ठिकाणी पोलिसांच्या गाड्यांचीही मोठी गर्दी दिसत होती आता तिन्ही संशयितांच्या शोधासाठी शहर गुन्हे शाखेची पथके रवाना झाली आहेत